नमस्कार, सिद्धी टेलर्समध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टँडवरती गोल साडी नेसून गौरी कशी बसवायची ते बघणार आहोत. ही गौरी आपण बसवून घेतलेली आहे, त्याच गौरीचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. तर ही स्टँडवरती बसवलेली गौरी आहे, त्यात एक छोटीशी आयडिया करून आपण गौरी बसवली आहे, जेणेकरून गौरीच्या दोन्ही मांड्यांची फिनिशिंग व्यवस्थित येत आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हा मी लोखंडी स्टँड घेतलेला आहे. लोखंडी स्टँडला आपल्याला उशी बांधायची आहे. आता आयडिया म्हणजे काय आहे, तर लोखंडी स्टँडला आपण जी उशी बांधलेली आहे त्यानेच आपल्या गौरीला व्यवस्थित असा फिनिशिंग येणार आहे. त्यासाठीच ही उशी आपण बांधून घ्यायची आहे. उशी जास्त पातळ पण नाही घ्यायची, जास्त जाड पण नाही घ्यायची, अशी मीडियम साईजची उशी घेऊन आपल्याला लोखंडी स्टँडला व्यवस्थित दोन तीन जाग्यावरती बांधून घ्यायची आहे. आता आपण साडी घेतलेली आहे. साडीचा आपल्याला पहिले पदर घ्यायचा आहे आणि पदराच्या आपल्याला प्लेटी करून घ्यायच्या आहेत. पदर जरा जाड असल्यामुळे आपल्याला कुणाची तरी मदत घ्यावी लागणार आहे. मदतीच्या साहाय्याने आपण साडीचा पदर करून घेऊया. व्यवस्थित अशा प्लेटी घालून झाल्यानंतर दोन तीन जाग्यावरती आपण पिना लावून घेऊया. पदराला पिना लावून झालेल्या आहेत. आता आपण पहिले निऱ्या करून घेणार आहोत. त्यासाठी साडी आपल्याला मोजून घ्यायची आहे. मोजून एवढ्यासाठी घ्यायची की आपल्याला स्टँडला साडी बांधायची आहे, त्यामुळं साडी आपल्याला स्टँडच्या हाईटनुसार मोजून घेऊन आतल्या बाजूला दुमडायची आहे. दुमडून झाल्यानंतर आपल्याला अशा निऱ्या घालून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा निऱ्या जुळवून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता ही जी पदराची साईड आहे तिथं आपल्याला एक हातभर कापड ठेवायचं आहे आणि मग निऱ्या बाकीच्या सगळ्या साडीच्या निऱ्या घालून घ्यायच्या आहेत. आता हे असं व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे आणि आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. पिन लावायच्या आधी आपल्याला आहे ना साडीला आतल्या बाजूला थोडासा पदर सोडायचा आहे, जो आपल्याला स्टँडच्या साईडनं गोल फिरवून बांधून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडासा पदर सोडून घ्यायचा आहे आणि मग पिन लावायची आहे. आता ह्या निऱ्या आपल्या करून झालेल्या आहेत. त्या स्टँडच्या व्यवस्थित समोरच्या बाजूला निऱ्या ठेवायच्या आहेत आणि आतला पदर गोल राऊंड करून घ्यायचा आहे. तो आतल्या बाजूला सारून वरनं आपल्याला नाडी बांधून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित फिट्ट नाडी बांधून घ्यायची. नंतर आपल्याला गौरीची बॉडी आणि हात लावून घ्यायची आहे.
आता गौरीच्या खांद्यावरती आपण पदर टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. पदर जरा जास्तीचाच काढलेला असतो, कारण की आपल्याला गौरीच्या डोक्यावरती पदर द्यायचा आहे, त्यासाठी पदर हा जास्त काढलेला आहे. व्यवस्थित असं आपल्याला पदर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि वरती पिन लावून घ्यायची आहे. जे गौरीची बॉडीचं जे कापड आहे त्या कापडमध्ये मी पिन लावून घेतलेली आहे. हा जो काठ आहे तो आपण आता असा पुढच्या बाजूला घ्यायचा आहे. व्यवस्थित असा आतल्या बाजूला खोचून घ्यायचा आहे आणि अशा बारीक बारीक प्लेटा आपल्याला मारायच्या आहेत. व्यवस्थित अशा जुळवून घ्यायच्या आहेत, कारण गौरीचा हाच एक भाग आहे जो फिनिशिंगमध्ये आपल्याला व्यवस्थित दिसवायचा आहे. त्यानेच आपली गौरी छान अशी सुंदर दिसणार आहे. आतल्या बाजूला खोचून घ्यायचे आणि आपल्याला पिना लावून घ्यायचे आहेत. चार पाच जागेवरती आपण पिना लावून घेणार आहोत. आता आपण निऱ्या करून घेऊया. वरच्या बाजूने पहिले निऱ्या व्यवस्थित अशा जुळवून घ्यायच्या आहेत आणि खाली काटाच्या साईडला व्यवस्थित एका लाईनीने आपल्याला एकसारख्या निऱ्या लावून घ्यायच्या आहेत. आता आपण गौरीला मुखवटा लावून घेणार आहोत. तर मुखवटा लावण्याच्या आधी आपण एक कॉटनचा कपडा पहिले स्टँडला बांधून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा गुंडळून घ्यायचा गोल आकारामध्ये आणि त्याच्यावरती आपल्याला मुखवटा लावायचा आहे, जेणेकरून मुखवटा इकडे तिकडे हलणार नाही. त्यासाठी आपण हा कॉटनचा कपडा लावून घेतलेला आहे. आता साडीला आता आपण गौरीच्या डोक्यावरती पदर देऊन घेऊया. व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये द्यायचा आहे पदर, जास्त पण खांद्याच्या बाजूला पुढे नाही घ्यायचा. मुखवट्यावरती एक छोटासा होल आहे, त्या होलमध्ये आपल्याला पिन लावून पदर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. सुंदर अशा आपल्या निऱ्या खूप छान झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीनं साडी. हा गौरीचा फायनल लुक आहे. खूप छान अशी गौरी आपली झालेली आहे. एक छोटीशी आयडिया वापरल्यामुळं गौरीला छानसा लुक आलेला आहे. गेल्या वर्षीच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.